तर बघू शकता आता सर्व गँग बघा कशी बसले. इकडे दोन बसलेत, हे माझं इथं एक बसलंय आणि हे गोंजरायसाठी बघा काय त्याचं चाललंय ते सांगते, माझी क्वालिटी दाखव रे, म्हणून मी त्यांची क्वालिटी दाखवतोय. आणि हा बंटू सेट बघा, हा बंटू सेट आमचा दूध प्यायसाठी बसलेला आहे, कारण त्याला आम्ही दहा वीस एम एल दूध देतो म्हणून तो मांडीवरती येऊन बसलाय. आणि ही पाठीमागे एक उभी आहे. आणि हे असं जेव्हा तुम्हाला तुमचे प्राणी करतात किंवा हे जेव्हा तुमच्याजवळ येतात तेव्हा तुमचं आणि ह्यांचं एक म्हणजे बॉन्डिंग झालेलं असतं चांगल्या प्रकारचं. कारण ह्यांना माहिती असतं की मी जर ह्याच्या मांडीवरती बसलं किंवा हे आल्यानंतर मी जर ह्यांच्या शेजारी गेलो तर हे मला काहीतरी खायला देतात, म्हणून ही अशी प्राणी येत असतात. नाहीतर अशीच कधीच कुणाची मेंढरं कुणाच्याही शेजारी येत नाहीत कधीच बघा. पण जेव्हा आम्ही शेडमध्ये येतो किंवा खेळतो त्यांच्याबरोबर तेव्हा मात्र ही अशी पोझिशन देणे किंवा हे असं सर्व कडला येऊन बसणे ह्या सर्व गोष्टी होत असतात. त्यामुळे तुम्ही काय करता ह्यांच्यासाठी त्याच्यावरती हा रिझल्ट देणार आहे, कारण आपल्यावरती हे अवलंबून आहे आणि ह्याच्यावरती आपण अवलंबून आहे. त्याच्यामुळे काळजी घ्या. मेंढी पालन चांगलंच आहे, फक्त असं दिसलं पाहिजे बस. हे जर का असं दिसायला लागलं ना तुमच्याकडे तर तुम्ही समजायचं की आपण योग्य मार्गाने चाललेलो आहे. कुणालाच विचारायची गरज नाही, मला सुद्धा काही विचारायची गरज नाही, फक्त हे असं चाललं पाहिजे बस. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही मागे फिरायची गरजच नाही. चला, आपलं जे मेंढीपालन असतं हे कधी कधी तोट्यामध्ये असतं तर कधी कधी फायद्यामध्ये असतं. तर तोट्यामध्ये कधी जावं जेव्हा आपल्याकडचे प्राणी हे जे मॉर्टेलिटी होते तेव्हा मात्र ते तोट्यामध्ये असतं. कसंही करा आणि काही करा, मग जर का प्राण्यांची ह्या छोट्या छोट्या प्राण्यांची जर मोल म्हणजे मरतूक वाढत असेल तर तुमचं मेंढीपालन हे तोट्यात आहे तुम्ही समजूनच जायचं. कुणाला विचारायची गरज नाही किंवा कुणी सांगितलं नाही पाहिजे. आणि जर काही छोटे प्राणी जर तुमच्याकडे चांगले असतील, जे काय आहे तुमचे जे काय असतील ते हे जर चांगले असतील किंवा हे जर व्यवस्थित म्हणजे तुम्ही सांभाळू शकत असाल तर मात्र तुमचं जे काय मेंढीपालन आहे ते प्लसमध्ये राहतं. आता त्याचं कारण सांगतो, जोपर्यंत हे आपल्याकडे येत नाहीत म्हणजे ही पिल्लं चांगली वाढत नाहीत तोपर्यंत आपलं जे काय वाढवायचं आहे किंवा आपल्याला जे काय पुढं बनवायचं आहे किंवा जे काही विकायचं आहे ते विकताही येत नाही. प्लस आपलं जे काही शेड आहे तेही वाढत नाही आणि आपलं जे मन असतं ते कुठंतरी खंत होतं की माझं माझ्याकडनं सक्सेस होत नाही, या सर्व गोष्टी आपल्या मनाला वाटत असतात. का तर आपल्याकडे प्राण्यांची पिल्लांची मरतूक होत असते. तर त्याच्या उलट काय करायचं, कुठलाही व्यवसाय असू द्या, मेंढीपालनाचा असू द्या किंवा शेळीपालनाचा असू द्या, प्रत्येक वेळी नवीन काहीतरी अपग्रेड राहायचं. त्याचं कारण सांगतो की जशी मोबाईल कंपनी आहेत बघा, प्रत्येक वेळी एक ना एक काहीतरी पॉईंट काढतात नवीन आणि मग ते सांगतात लोकांना की अशा पद्धतीचं आहे आणि ते एवढं भारी आहे. तसं तुम्हाला पण ह्या जे आपली तुमची फॅक्टरी आहे त्या फॅक्टरीमध्ये तसं काहीतरी नवीन व्हर्जन करायचं असतं. आता ह्याच्यामध्ये नवीन नवीन व्हर्जन येतच असतं. काही कलाकार असतात, काही एकदम डांबीच कंपनी असते आणि काही एकदम शांत असते. तर ह्या सर्व कंपनी ज्या येतात आपल्याकडे त्यातले चांगली चांगली जी काय असते कंपनी ते आपण आपल्याकडे स्टोअर करत राहायचं. आणि ते काय तुमच्याकडे सक्सेस झालं किंवा ही जी लहान पिल्लांचं ओके नियोजन झालं की मात्र तुमचं जे काय मेंढीपालन आहे किंवा जे काय तुम्ही मेंढीपालनात करताय ते <clears throat> okay एकदम राहतं. आता ह्यो आमचा बंटू सेट आहे, तिसऱ्या पिल्लातला आहे. आता त्याला नुसतं जरी दरवाजा खोलून म्हणलं ना बंटू ये, तरी पळत येतं. का तर त्याला माहिती आहे की मला हे आल्यानंतर काहीतरी खायला देणार किंवा दूध तरी देणार. पण असं नाही की त्याला आम्ही लहान आहे म्हटल्यानंतर किंवा कमजोर होता मग त्याला तसंच सोडला, तर अजिबात तसं काय केलेलं नाही. तर त्याच्यावरती जेवढा काय फोकस करता येईल, जेवढा काय आपल्याला प्रयोग करता येईल एवढा त्याच्यावरती प्रयोग केला आणि आज तो एकदम मस्तपैकी उड्या मारतो. आज जवळजवळ एक महिन्याचा होईल तो बंटू. पण एवढं म्हणजे क्वालिटी आता ते पिल्लं झाले तर काय विचारूच शकत नाही. तसं जर काय तुम्ही मेंढीपालन करता तेव्हा काय करायचे, तुम्हाला जेवढा काय तुमचा अनुभव असतो तो अशी काय जेव्हा पिल्लं होतात तीन चार जेव्हा पिल्लं होतील तेवढा सर्व अनुभव पणाला लावा, तेव्हा मात्र हे सक्सेस होतं. आणि सुरुवातीला आणि आम्ही तर सांगायला तयारच आहे, आम्ही तर सांगायला मोकळंच आहे. फक्त व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करा, तुमच्या मेसेजला रिप्लाय शंभर टक्के येणार. कारण काय होतं आमच्याकडे नेटचा थोडा विषय आहे, पण असं नाही की ह्यातली एखादी गोष्ट तुम्ही मला मेसेज केली आणि मी तुम्हाला सांगणार नाही, अशातली काही गोष्टच नसणार आहे. जी काय आमच्याकडं माहिती असेल, जी काय उपलब्ध असेल ते मी तुम्हाला सांगू शकतो. पण ही जी पिल्लं आहेत लहान पिल्लं, आता काही माद्यांना तीन होत आहेत, काहींना चार होत आहेत, मग त्यावेळी दुधाची जी संकल्पना येते ह्यांना दूध पाजणे किंवा ह्यांना जर व्यवस्थित करणे, कारण तिसरं चौथं पिल्लं लहान पडतं. आता हे तिसऱ्या पिल्ल्यामधलं आहे, थोडासा लहान आहे ह्यांच्यापेक्षा, कारण ही बघू शकता ही दोन नंबरची आहे, एक नंबरची कुठे गेली तिकडे पलीकडे गेली आहे, आणि हा तीन नंबरचा. तर आपण काय केलं की तीन नंबरवरती जास्त फोकस केला आणि म्हणजे असं नाही की त्याला सोडूनच दिला, तर त्याला जे काय आपल्याला अनुभव होता, जो काय आपला आपण पहिले प्र-, प्रयोग केले होते ते सर्व त्याच्यावरती प्रयोग केले आणि तो आज एक नंबर झाला. आणि आत्ताची जी बॅच आहे माझ्याकडे दहा पिल्लं जवळजवळ आहेत, फक्त एक मिस्टेकनं एक पिल्लं माझ्याकडनं दगावलेलं आहे. नाहीतर ह्याच्या अगोदर जेव्हा मी नेपियर घालत होतो ना, अशी चालता खेळ फिरता सकाळी जर पिल्लं फिरत असतील ना तर संध्याकाळी ती बघायचं तर एकदम डाऊनच असायची ती. कारण त्यांना जे काय नेपियरमुळे जो काय म्हणजे जो पाहिजे होतं ताकद किंवा काय अजिबात काय तशी मिळत नव्हती. त्यामुळं सुरुवात करताना ह्यांना हायड्रोपोनिकचा तर आता आपण सेटअप तर लावतोयच, त्याचाही मी तुम्हाला रिझल्ट क सांगेन. तुम्हाला असं नाही की माझ्यासारखं प्रयोग करायचे आहेत, आणि तुम्ही जर प्रयोग केलं तर उत्तमच आहे. असं नाही की मीच एकट्याने प्रयोग केले पाहिजे, तुम्हीही केलं तरी चालते. आता निलेश दादांनी त्या प्रयोग केलेलाच आहे. आता निलेश दादांनी प्रयोग केल्यानंतर आपणही त्या हायड्रोपोनिकचा प्रयोग करणार आहोत. आपण फक्त हायड्रोपोनिकचा सेटअप आणणे किंवा विचार करणे इथपर्यंत आलो होतो, पण आपले जे निलेश दादा घोरपडे आहेत त्यांनी काय केलं मलवडीच्या, त्यांनी सेटअपच लावला ऑलरेडी, आणि त्यांनी मला व्हिडिओ वगैरे सेटअपचे त्या पाठवले वगैरे. म्हणजे असं नाही की मीच प्रयोग करतोय, तेही लोक करतात. आता स्वप्नील साहेब पण तिकडे काय काय वेगवेगळे प्रयोग करतायत तेही आम्हाला सांगत असतात. त्यामुळे प्रत्येकाने काय करायचे वेगवेगळे, म्हणजे जे काय होतील ना तुम्हाला शक्य काय होईल ह्यांच्यात, नवीन काय केलं तर नवीन ह्यांना काय होईल, ह्या सर्व गोष्टीचा तुम्ही अभ्यास करायचा आणि त्याच्यानुसार ह्यांच्यावरती प्रयोग करायचे. आणि जोपर्यंत तुमची पिल्लं सक्सेस राहत आहेत, म्हणजे ही जी पिल्लं आहेत ती जोपर्यंत तुमच्याकडे ओके आहेत ना तोपर्यंत तुमचं मेंढीपालन ओके. आणि ज्या दिवशी ही पिल्लं तुमची आजारी पडणे किंवा मरतूक होणे किंवा अजून ह्यांना काय होणे, हे ज्या दिवशी ह्यांना होईल ना त्या दिवशी समजायचं आपलं मेंढीपालन कुठंतरी गणित चुकत आहे, पटरीवरनं खाली घसरत आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये कोण नाही कोणतरी नवीन नवीन काहीतरी करत असतो, कोण नाही कोणतरी नवीन यूट्यूबला दाखवतच असतो, मग त्यातलं आपल्या काय फायद्याचं येते का, ह्या सर्व गोष्टी आपण बघायच्या आता. आणि त्यातली एखादी गोष्ट वाटली बाबा ही आपल्या फायद्याची तर ती घ्यायची, आपण ट्राय करायची, काही हरकत होत नाही. पण त्या जर गोष्टी सक्सेस होऊन जर आपल्याकडे जर अशी पिल्लं चांगली राहत असतील तर अजिबात काय त्रास होत नाही. मेंढी पालन कसंही असू द्या मग काही होत नाही, कारण ही पिल्लंच उद्या आपलं शेड असणार आहे. कारण आपण ज्या काही जुन्या माद्या असतात, समजा ज्या आठ नऊ वर्षाच्या माद्या होतात त्यांना आपण काढत असतो, आणि मग ही जी बॅच असते आपल्याकडं ह्या बॅचमधलीच काहीतरी आपण गँग त्याच्यामध्ये नवीनमध्ये भरती करत असतो. तेव्हा काय होतं की मग ही जर चांगली सुधारित असेल किंवा एकदम मजबूत असतील तर ते मात्र उपयोगाला येतं भविष्यामध्ये. त्याच्यामुळे ह्या क्वालिटीकडे किंवा ह्यांच्यावरती जेवढा तुम्हाला फोकस करता येईल तेवढा तुम्ही नक्कीच करा. तर आता बघताय तुम्ही हे मांडीवर बसलंय, हे इकडे म्हणतंय की मला गोंजर, हे इकडे म्हणतंय गोंजर. तर हे का कधी तुमच्या शेडमध्ये पिल्लं करतील अशी, ज्यावेळी तुम्ही सकाळी अर्धा तास संध्याकाळी अर्धा तास ह्यांच्याबरोबर खेळाल किंवा ह्यांच्याबरोबर थोडीशी मस्ती कराल त्यावेळी ही मात्र तुमच्याबरोबर पण अशी करतील. आणि ही काय बोलतायत ना ते तुम्हाला समजतं. आता हे बघा, मी नुसतं हात फिरवला तर त्याचं पाठीमागून बघा कसं करता येते, आणि नुसता असा हात फिरवला ना तरी ही इथं झोपा जातात. आता ते दुसरं आतमध्ये त्याला नुसतं म्हणलं ना बंटू शेट इकडे, ते धावत येतं बिचारं. म्हणजे हे मेंढी पालनामध्ये तुम्हाला किती जीव लावता येतो किंवा हे किती प्राण्यांबरोबर तुम्हाला वेळ घालवता येतो ह्याच्यावरनं सर्व गोष्टी ठरतात. फक्त ह्याच्यातले जे मेल असतात, काही करा तुम्ही, किती जीव लावा आणि काही करा, कसंही करा त्यांना, पण ते शेवटी चार पाच महिन्याच्या नंतर ते तुम्हाला सांगतात की, की तुम्ही काय मालक असला म्हणून काय झालं, आम्हाला खायला घातलं तरी काय होत नसतं, आम्ही तुम आम्हाला ज्या टायमिंगला आमची एनर्जी होईल त्यावेळी आम्ही तुम्हाला रिटर्न गिफ्ट देणार असतो. बाकीची ही जी पिल्लं आहेत आपली, ही पिल्लं जर चांगली सांभाळायची असतील तर आम्ही खुराक जसं घालतो ह्यांना तसं तुम्हालाही खुराक घालावा लागेल. आता हायड्रोपोनिकचा राहिला सेटअपचा, तर हायड्रोपोनिकचं तर मलवडी मलवडीमधल्या दादांनी लावलेलंच आहे, आपणही लावले आता. आणि त्याचा जे काय बेनिफिट होईल, आता आपण तर खुराकच घालत नाही, ते लोकांना टेन्शन आहे. आणि त्याचा जर रिझल्ट चांगला आला हायड्रोपोनिकचा तर मग मी अजून सांगेन सर्वांना. आणि त्याचा खर्च काय येतो, कुठून साहित्य मिळतं, काय किती होतं, त्याही सर्व सविस्तर गोष्टी मिळतील. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, ही जी लहान गँग आहे, ही जी छोटी जनरेशन आहे ना, तुम्हाला ह्यांना सांभाळायचं आहे. बाकी तुमच्या मोठ्या मेंढ्यांना जास्त नाही सांभाळलं किंवा काय नाही केलं तरी काही होत नाही. फक्त ही जी छोटी गँग आहे ना आपली, ह्या सर्व गँगला जर तुम्ही सांभाळलं ना तरच तुमचं मेंढीपालन सक्सेस होईल. आणि मी सांगत असतो नेहमीच, कुठलाही प्राणी तुम्ही ग्राउंडचा आणि अशा शेडमधला पहा, ह्याचं वॅक्सिनेशन जर केलेलं असेल आणि त्यालाही वॅक्सिनेशन नेशन ग्राउंडच्या प्राण्याला केलं असेल तरी ह्या दोघांमध्ये फरक येतो. ग्राउंडच्या प्राण्यात आणि शेडच्या प्राण्यामध्ये खूप सारा अंतर येतं. कारण आमच्या इथे शेडमध्ये जी प्राणी येतं आणि जी काय क्वालिटी आहे तो प्रत्येक येणारा म्हणतो की अशी पिल्लं आम्ही पाहिली नाही. तर त्याचं कारण एकमेव मी सांगतो, कारण ह्यांना मातीची काही घेणं देणं नाही. आणि ज्या दिवशी तुमचा मातीशी ह्यांच्याशी संपर्क येतो त्या दिवशीच ह्यांना त्रास होतो, तोपर्यंत ह्यांना अजिबात त्रास होत नाहीच. अजून आपले ते दोन इकडे आहेतच हिरो बसलेले, ते आता जे मेल आहेत आपल्याकडे किंवा त्या मोठ्या फिमेल झालेली आहेत आता दोन सव्वा दोन महिन्याच्या, तिथून पुढे म्हणजे एक सव्वा महिन्यात त्यांना सांभाळायचे, त्याच्यानंतर ते आरामशीर आप ते राहतात. आणि जे तुम्ही म्हणाल की पिल्लांना मी एक महिन्यानंतर खुराक घालीन आणि ती खातील, तर ती तशी खुराक खात नाहीत. तर दोन दिवसाची असू द्या आणि त्यांच्या तिथं खुराकाचं असं सेपरेट कंपार्टमेंट ठेवा. जी काय पिल्लं असतात ती थोडी माती म्हणून ते चघळतात आणि त्याच्यानुसार त्यांना सवय लागते. तुम्ही म्हणाल की एक महिन्याचं झालं ना आता मी त्याला खुराक चारेन तर ते खात नसतं. किती तुम्ही तोंडाने तोंडामध्ये जरी भरवलं तरी ते खाणार नाही. पण जर का अशा टपामध्ये ठेवलं असेल आणि त्याला खायची सवय लागली असेल तर ते निवांत खाणार. आता बघू शकता हे मांडीवर एक बसलंय, हे इकडं मागे एक आहे आणि इकडं तर बघू शकता हे सांगतंय मला तालमीमध्ये की माझा आता खुराकाचा टायमिंग झालाय, तू भाषण बंद कर आणि मला खुराक घेऊन ये, असं ते मला सांगतंय. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला प्राणी सांगत असतात. आणि जेव्हा मग आता मी फक्त काय करतो, यांना खुराक म्हणजे देत नाही जास्त, पण जेव्हा माझी मुलगी येते तेव्हा मात्र ह्यांना माहिती असतं की ती आपल्याला खिशामध्ये खायला आणती आणि ते खाल्ल्याच्या नंतर हे जे डान्स करतात, मी मध्ये एक दोन व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये जे काय रेकॉर्ड केलं होतं ते दाखवलं होतं, तर ते तुमच्या शेडमध्ये पण दहा डिग्रीमध्ये करतील तसे, माझ्याच तिथं नाही तर तुमच्या तिथे पण करतील. फक्त तुम्हाला काय करायचे त्यांना तर खुराकाचं नियोजन चांगलं करायचं आहे बस.